चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये कपडे खरेदी करू. योग्य भाव, विनम्र सेवा देणारे, सत्तेचाळीस वर्षापासून ग्राहकांच्या सेवेसाठी कार्यरत असलेले Shriram Tailoring Centre, main road, Ichalkaranji येथे shirting, pant piece, jeans pant, T shirt व साडी अशा विविध खरेदीसाठी व एकाच छताखाली खरेदी करण्यासाठी चला जाऊ श्रीराम टेलरिंग सेंटरमध्ये. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न अकरा अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
दिवाळीचा सण अंधारातच साजरा करायचा का, नागरिकांना पडला प्रश्न. इचलकरंजी डेक्कन मिल मागे दत्तनगर परिसरात गेले चार दिवस रोडवरील लाईट नाही. या अंधारात दिवाळीचा सण साजरा करायचा का, असा नागरिकांना प्रश्न पडला आहे. तरी इचलकरंजी महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी लक्ष देऊन रात्रीचा अंधार पडत असलेल्या ठिकाणी उजेड पाडावा, अशी नागरिकातून मागणी होत आहे.